आजचा व्हिडिओ इतका परफेक्ट होणार आहे. आतापर्यंत तुम्हाला इतक्या म्हणजे महत्त्वाच्या ट्रिक्स कोणी सांगितल्या नसतील, इतक्या परफेक्ट आणि खूप फिटिंगमध्ये एकदम कामाच्या ह्या ट्रिक्स आहेत. आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. तुमच्या कटिंगमध्ये काही प्रॉब्लेम येत असेल तर परफेक्ट कटिंग ही शिका आणि खूप सारे ब्लाऊज शिवा, शिवून घाला. एकदम परफेक्ट अशी कटिंग आहे. 25-26 वर्षाचा अनुभव आहे, त्या अनुभवानुसारच आपण ह्या कटिंगमध्ये काय म्हणजे सोपेत सोपे आपल्याला शिकवता येईल त्याप्रमाणे मी प्रयत्न करत असते. तर सुरुवात करूया. हे आहे कपडा आपला साडीतला ब्लाऊज पीस आहे, हे अस्तर आहे आणि हे मापाचं आहे. इतकं सोपं, आजपर्यंत तुम्हाला इतक्या महत्त्वाच्या ट्रिक्स, बऱ्याच जणांचे गळे मोठे होतात, गळे उतरतात, शोल्डर उतरतात, ते उतरूच नाही, त्यासाठी काही ट्रिक्स आहेत, टिप्स आहेत, तर त्या फॉलो करा आणि ब्लाऊज एकदम परफेक्ट असं कधीच तुमचं कमी जास्त होणार नाही या ट्रिक्सने जर कटिंग केली तर. सुरुवात करूया. हा मापाचा ब्लाऊज परफेक्ट असा हे टाकून घ्यायचा आहे. आता हे अस्तर आहे, याच्यावरच आपण डायरेक्ट कटिंग करणार आहोत अस्तरवर. आता सुरुवात करण्यापूर्वी एक रिक्वेस्ट आहे, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. असेच व्हिडिओ पाहत राहा, जेणेकरून तुम्हाला जे चांगलं आहे ते घ्या, जे हे म्हणजे समजत नसेल सोडून द्या. तर हे बघा, हे शोल्डर आहे आणि इथून आपण जिथून आपण शोल्डरची फिटिंग केलेली आहे तिथूनच आपण हे परफेक्ट असा टेप ठेवायचा आहे. आणि जिथून आपला खालचा टक्स आहे, हा जो टक्स आहे तिथूनच आपल्याला ब्लाऊजची परफेक्ट उंची घ्यायची. उंची आहे 13 इंच, ठेवायचं आहे आपल्याला 14 इंच. आणि हे कोणत्याही मापासाठी परफेक्ट असं हे कटिंग फॉर्म्युला आहे. आता आपण उंची घेतलेली आहे. आता आपल्याला काय करायचं, गळा, तुमचा गळा तुम्हाला जर पसरट असेल तर त्यासाठी एक ट्रिक्स आहे, पण गळा जर उतरत असेल, शोल्डर उतरत असेल तर तुम्ही या ट्रिक्सनी ब्लाऊज कट करा, कधीच तुमचं कमी जास्त होणार नाही. इतकी परफेक्ट अशी ही ट्रिक्स आहे. तर आपण गळा आणि शोल्डर ठेवलेला आहे 2.25 इंच, ते सॉरी 5 इंच ठेवलेला आहे, 2.25 इंच आपला गळा रुंदी ठेवायची आहे आणि उरलेला आपल्याला 2.75 आपल्याला शोल्डर ठेवायचा आहे. आता हे 2.25 आणि हे 2.75 असं आपण ठेवलेलं आहे परफेक्ट. आता आपण शोल्डर मोजायचं आपलं किती आहे, 1.75 आहे, म्हणूनच आपण हे 2.75 आलेलं आहे आपल्याला गळा आणि शोल्डर. आता सोप्यात सोपं म्हणजे बऱ्याच जणाला गळा म्हणजे मोठा होते की काय होतं भीती वाटत असेल, मोंढा मोठा होईल की छोटा होईल भीती वाटत असेल, त्यासाठीच हा व्हिडिओ आहे की तुम्हाला परफेक्ट असं हे कळून जाईल की ब्लाऊज अजिबात गळा मोंढा वगैरे मोठा झालेला नाही. ते कसा मोजायचा तर पाहू शकता या प्रकारे मोजायचा आहे. आता हा गळा असा ठेवून घ्यायचा आहे आणि ह्या आपली जिथं काचपट्टी असती तिथपर्यंत आपण ही रेष वाढायची, म्हणजे आपल्याला समजते आपला गळा हा 5.5 इंच आहे. तर इथं 5.5 वर आपण खून करायची. आता आपण गळा 2.25 ठेवलेला आहे. आता आपल्याला वाटलं आपल्याला पसरट, तुम्हाला ब्लाऊज तुमचा म्हणजे तुमच्याकडे शिवायला आलेला किंवा तुमचा ब्लाऊज असेल, तुम्हाला जर वाटत असेल की आपल्याला इथं आपल्याला पसरट पाहिजे तर काय करायचं, इथं 2.25 ठेवलं तर इथं तुम्हाला 2.5 ठेवा, 2.75 ठेवा, तुमची मर्जी. इथं तुम्ही वाढून घ्यायचं, या ठिकाणी तुम्ही वाढून घ्या, म्हणजे तुम्हाला जेवढा गळा हवा आहे रुंदी ती तुमची परफेक्ट होऊन जाईल. आता आपण गळ्याचा आकार देऊया. हा परफेक्ट आकार. आता आपण गळा मोजून पाहूया, म्हणजे छोटा झाला किंवा मोठा झाला ते कसं समजायचं. आता हे जे आहे, आता आपण इथं काय करायचं, आपण गळा मोजून घेणार आहे तर 1.25 इंच शिलाई आपल्याला जी शोल्डर आपण गळा जोडतो किंवा शोल्डर जोडतो त्यासाठी आता मी हे मारून घेतले, म्हणजे जी आपली शिलाई आहे ही जी जोडायची शिलाई आहे त्यामध्ये तुम्हाला कळेल. आता इथं हा शोल्डर आपण जिथून फिटिंग आहे तिथून ठेवायचं आणि बरोबर गळा आपल्याला याप्रमाणे, तर आपला गळा थोडासा छोटा झालेला आहे पाहू शकता, एवढा गळा आपला. आता मी कसं मोजला हे पाहू शकता. इथं जिथून आपण शोल्डर जोडलेला आहे तिथं आपण जी टीप ओढली म्हणजे जी लाईन ओढलेली आहे ही लाईन ओढल्यामुळं हे जी मार्जिन आहे ती इथपर्यंत गेली आणि इथपर्यंत गेल्याच्या नंतर हे पहा असं गळा ठेवायचा आणि असा गोल आकार करून घ्यायचा गळ्याचा, बरोबर जिथून आपण रेष मारली आहे तिथून. तर हा गळा आपला थोडासा कमी झालाय. तर आपण काय करायचं, जेवढा कमी झालाय तेवढा आपण थोडा गळा वाढवून घ्यायचा, म्हणजे तुम्हाला अजिबात त्रास होणार नाही, तुमचा गळा कधी कमी जास्त वाटणार नाही. तर या ठिकाणी आपण हे असं राऊंड करून घ्यायचं आहे. तर ह्या सोप्या सोप्या ट्रिक्स आहेत पण खूप महत्त्वाच्या आहेत. आता पाहू शकता आपण एवढा आपण गळा वाढून घेतला. आता आपण पाहूया, हे पहा इथं मी ठेवलेलं आहे याप्रमाणे. तर पाहू शकता आपला गळा हा परफेक्ट झालेला आहे, एकदम परफेक्ट आपला गळा आलेला आहे. आपण याप्रमाणे घ्यायचं आहे आपल्याला. तर पाहू शकता एकदम परफेक्ट आपला हा गळा, समोरचा गळा आता क्लिअर झालेला आहे, अजिबात कमी जास्त होणार नाही. आता आपल्याला मोंढा कट करायचा आहे, म्हणजे आखून घ्यायचा आहे मोंढा. तर आता आपण या ट्रिक्सने आखून घेऊया. आता हे इथं ठेवायचंय आणि हे परफेक्ट माप निघतं, छाती आणि मोंढा तुमचा परफेक्ट निघतो, त्यासाठी तुम्ही हे असं मोजू शकता. तर आपला मोंढा आहे 5.5 इंच, तर आपण इथं 5.5 घेऊन टाकायचं. हे 5.5 आपला मोंढा आहे. आता आपल्याला छाती मोजून घ्यायची, ब्लाऊजची छाती मोजून घ्यायची, परफेक्ट, अजिबात कमी जास्त होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची. आता हे काच बटन पट्टी तिथं मी पकडलं आणि हे इथं पकडलं, 10.5 इंचावर आपली म्हणजे फिटिंग आलेली, म्हणजे मार्जिन सहित 10.5 ही करेक्ट आपल्याला आलेली आहे. तर मी इथं खून करून घेतली 10.5 वर आणि आता आपण हे बरोबर हे याप्रमाणे, आता हे इथपर्यंत आपलं मग मार्जिन सहित आपलं बरोबर आहे. आता आपण काय करायचं, इथून मोजायचं, जिथून आपण फिटिंग केलेली आहे तिथून मोजायचं किती आहे, तर आपलं 9 आहे, किती 9. तर काय करायचं, इथून आपल्याला करेक्ट अशी ही 9 वर खून करून घ्यायची, म्हणजे ती आपली फिटिंग असणार आहे, एकदम परफेक्ट, कमी जास्त होणार नाही. या रेषेपासून जी रेष ओढलेली आहे ती रेष आपल्याला बरोबर फिटिंगला यायला पाहिजे, करेक्ट अशी. आता आपण हे मोंढ्याचा आकार देऊया. आता मी काय केलं आहे, तो मोंढा मोजला आणि त्याचा अर्धा केला आणि इथून आपल्याला आकार द्यायला सुरुवात केली. इथं सुद्धा आपल्याला तसंच आपण याचा अर्धा काढला आणि आकार देणार. तर 1.5 इंचावर आपला आकार. आता आकार कसा देऊया पाहू शकता. परफेक्ट आपला आकार आलेला आहे, करेक्ट 1.5 इंचावर, कारण मागचा गळा थोडासा कमी आहे त्यामुळे आपण हे जास्त ठेवलं नाही तर मागून असं वळल्यासारखं होतं. आता आपल्याला काय करायचंय, मोंढा आपल्याला चेक करायचा, म्हणजे कमी जास्त होऊ नये कटिंग करायच्या अगोदरच. तर काय करायचं, मोंढा आपण हा मोजून घ्यायचा. किती आहे, 8 इंच आहे. तर आपला फिटिंग पर्यंत इथपर्यंत 8 इंच येतोय का आपण हे चेक करायचंय. तर करेक्ट आपला हे 8 इंच आलेला आहे. इतकी परफेक्ट ही फिटिंग झालेली आहे, म्हणजे छाती आणि मोंढा करेक्ट माप आलेला आहे. आता आपण कटिंग करूया. तुम्हाला समजलंच असेल आपण कसं मोजलेलं आहे, त्याप्रमाणे तुम्ही मोजून घ्यायचा. मोंढा कमी जास्त, कमी असेल तर थोडंसं कट करायचा, जास्त असेल तर थोडासा कमी करायचा. या प्रकारे मागचा भाग आपण परफेक्ट असा हे कट करून घेतला आहे. आता आपण हे मागचा झाला, आता समोरचं माप टाकायचंय. आता ह्या खड्ड्यापासून आपल्याला अर्धा इंच बरोबर समोरचा हा मोंढ्याचा आपला हा आकार आहे, हा वाला, हा मागचा आणि हा समोरचा. आता आपल्याला नेहमीप्रमाणे आपण क्रॉस पट्टी 2.5 आणि 3 याप्रमाणेच तुम्हाला सुद्धा कट करायचंय. आणि हे डायरेक्ट माप कटोरीचे म्हणजे कटोरी ब्लाऊजचं माप आपण डायरेक्ट अस्तरच्या ह्याच्यावर टाकलेलं आहे. आता हे पाहू शकता करेक्ट कटोरी मोजून पाहिजे आपल्याला किती आलेली आहे.
5.25 इंच. इकडची पाहूया, इकडची 6 इंच आहे. म्हणजे ही पट्टी एक्स्ट्राची पट्टी जी लावलेली आहे ती आपलं मेकअप होतंय. तर आपण 6 इंच आपल्याला कटोरी ठेवायची आहे. किती? 6 इंच. तर पाहू शकता या प्रकारे. आणि आपल्याला गळ्यापासून वर जायचंय 1 इंच. याप्रमाणे आपली कटोरी आपण परफेक्ट आणि इथून आपलं 2.25 पाहिजे. किती? 2.25. म्हणजे ही आपली परफेक्ट असे हे माप झालं. छाती मोंढा करेक्ट करून घेतलं आपण. इथून आपल्या ब्लाऊजची फिटिंग येणार आहे. इथं आपण छोटासा कट द्यायचा म्हणजे आपल्याला लक्षात येईल की इथून आपली फिटिंग आहे. आता काय करायचं, हा कपडा उचलायचा आणि हे याच्यावर आपण अंथरून घ्यायचा आणि डायरेक्ट परफेक्ट ही कटिंग आहे. तर पाहू शकता परफेक्ट आपली ही कटिंग. आता आपण हे कट करून घेऊया. करेक्ट आकार दिला. इथं सुद्धा आपण कट देऊन घ्यायचा आहे कारण आपली इथून फिटिंग आहे. आता आपण 4 इंच आणि 3.5 इंच, कारण आपण 2.5 आणि 3 असं ठेवलेलं आहे माप.
तर आपल्याला कटोरीमध्ये आपल्याला 1 इंच वाढून घ्यायचंय. कटोरी ही 1 इंच आपण म्हणजे क्रॉस पट्टी, सॉरी क्रॉस पट्टीमध्ये 1 इंच आपल्याला वाढून घ्यायचंय. त्याच्यामुळं 4 आणि 3.5 ठेवलेली आहे क्रॉस पट्टी. तर ही झाली पक्की आपली परफेक्ट अशी ही क्रॉस पट्टी याप्रमाणे. आता आपण कटोरी काढून घेऊया. आता परफेक्ट कटोरी कशी काढून घ्यायची ते पाहूया. हे आपण उलट आपण ड्रॉ करून घेतले. याप्रमाणे कटोरी आपल्याला ठेवून द्यायची परफेक्ट. इथं आपण हे आखून घ्यायचंय बरोबर आणि करेक्ट आपली ड्रॉ झाली कटोरी. आता कटोरी आपली तयार किती होती, 6 इंच मोजून घ्यायची आपली 6 आहे का, तर करेक्ट आपली 6 आलेली. तर खूप सोप्या पद्धतीने आपण कोणत्याही मापासाठी तुम्हाला इथं 1.5 वाढवायचंय, या ठिकाणी 1.5 इंच वाढवायचंय आणि या ठिकाणी 1.5 इंच वाढवायचंय. तुमची कटोरी कधीच कमी जास्त होणार नाही, परफेक्ट कटोरी येत जाईल. आणि हा आपल्याला सरळ घ्यायचा आहे या प्रकारे. इथं 1.25 इंच शिलाई मार्जिन इथं आणि या आकार परफेक्ट आपला कटोरीचा आकार वाढून घेतला. 3 आपण 3 इंचानी कटोरी वाढून घेतलाय. तर ही होती परफेक्ट कटोरीची वाढून घेण्याची पद्धत.
पुन्हा एकदा आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. असेच व्हिडिओ पाहत राहा जेणेकरून तुम्हाला तुमच्या ब्लाऊजची परफेक्ट कटिंग करता यावी, त्यासाठी हा प्रयत्न होता. पुन्हा एकदा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. असेच व्हिडिओ पाहत राहा. काही कमेंट्स असतील करत चला. तर ही आपण कटोरी मोजली आणि इथं आपण 1.25 इंच शिलाई सोडली आणि 3 इंचावर आपण हा टक्स म्हणजे कट करून घेतला आणि उरलेला आपला 1.5 इंचाचा म्हणजे 3 इंचाचा टक्स. तर ही होती परफेक्ट कटोरी काढण्याची पद्धत. आता आपल्याला बाही सुद्धा आपण खूप सोप्या पद्धतीने काढून घेणार आहोत. आपला मोंढा तयार किती आहे, 8 इंच. तर परफेक्ट 8 इंच कसं यावं यासाठी आपण हा महत्त्वाचा व्हिडिओ आहे, शेवटपर्यंत बघा. नक्कीच तुमच्या कटिंगमध्ये काय प्रॉब्लेम असतील सॉल्व्ह होतील, कमेंट्स करत चला. तर ही आपण रुंदी टाकलेली आहे आणि मोजून घ्यायचं. 6 इंच आहे तर 7 ठेवायची, 7 इंच. इथून 3.5चा उतार द्यायचा आहे आपल्याला, 3.5चा उतार द्यायचा आहे आणि इथून आकार द्यायला सुरुवात करायची याप्रमाणे. आता आपला म्हणजे हे मोंढा बरोबर येतोय की नाही कसा चेक करायचा ते पाहूया. आता इथून आपली फिटिंग, इथून फिटिंग आलेली आहे आपली, ही फिटिंग आहे. आणि आता आपण मोंढा 8 इंच कसा यावं ते मोजायचं आहे. तर पाहू शकता इथं आपला 8 इंच आलेला आहे परफेक्ट मोंढा. तर आपण मोजून म्हणजे ही लाईन ड्रॉ करायची. तर ही होती परफेक्ट ब्लाऊजची परफेक्ट कटिंग. तर हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर धन्यवाद. आता आपण ही बाही कट करून घेणार आहोत. अतिशय सोप्या पद्धतीने मी तुम्हाला शिकवलेलं आहे. हे उतार किती 3.5चा उतार दिलेला आहे. बाही लांबीमध्ये आलेल्या मापामध्ये 1 इंच ॲड करायचं आणि हे साड्यांच्या उताराची आपण ही लाईनिंग खिचलेली आहे आणि या प्रकारे आपल्याला ब्लाऊजचं परफेक्ट माप आपण तयार केलेलं आहे. तर हे आपण कट करून घेऊया. हे असा उतार आपण परफेक्ट देऊन घेतलेला आहे. तर नक्कीच व्हिडिओ कसा वाटला सांगायचा आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.